आज मोहोळ विधानसभा मतदारसंघातील सर्व कार्यकर्ते तुमच्या आमचे सर्वांचे नेते माननीय राजनजी पाटील मालक मी स्वतः विक्रांतराजे पाटील अजिंक्य राणा पाटील व सर्व प्रमुख पदाधिकारी महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब भारतीय जनता पक्षाचे अध्यक्ष माननीय रवींद्री साहेब आपल्या सोलापूर जिल्ह्याला कणखर असे लाभलेले पालकमंत्री माननीय साहेब आणि आमचे आपल्या सोलापूर जिल्ह्यातलेच आमचे मित्र जे आम्ही एकोणीसशे ते चोवीसमध्ये सर्वांच्या विचाराने माहितीमध्ये काम करत असताना एक मित्रत्वाची नाळ जुळलेले अक्कुलकोटचे आमदार माननीय सचिनजी कल्याण शेट्टी साहेब या सर्वांच्या उपस्थितीमध्ये आपण हा कार्यक्रम पार पाडतोय अध्यक्ष साहेब आपल्याला सांगतो गोरे साहेबांनी सोलापूर जिल्ह्याची पालकमंत्री पदाची धुरा सांभाळल्यापासून भारतीय जनता पक्ष एका विचाराने सर्व जिल्ह्यामध्ये वाढण्याचं चा काम चालू आहे ज्या भागामध्ये भारतीय जनता पक्षाची ताकद कमी होती त्या ठिकाणी सचिनदादा आणि जयाभाऊंनी चांगल्या प्रकारे काम चालू केलेलं आहे मी नक्कीच मालकांसारखं सांगतो येणारी कुठलीही निवडणूक असू द्या आपण स्वबळावरती कमळ या चिन्हावरती आपण लढूया आणि येणारी जिल्हा प जिल्हा परिषद असेल नगरपालिका असतील बँक असेल किंवा कुठल्याही निवडणूक असू द्या हे कमळ हे चिन्ह आपल्याला जिल्ह्यामध्ये पाहायला मिळेल एवढंच बोलतो आणि भारतीय जनता पक्षामध्ये आपण आम्हाला सामावून घेतलं आमचं स्वागत केलं प्रवेश दिला त्याबद्दल चव्हाणसाहेब गोरे गोरे भाऊ आणि सचिन दादांचं मी मनापासून आभार मानतो खूप